नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यात मराठी विरुद्ध हिंदी हा वाद सुरू आहे. अनेक सेलिब्रिटींनी मराठी भाषेला पाठिंबा दिला आहे. मात्र Ritesh देशमुखच्या एका व्हायरल व्हिडिओनंतर रील स्टार आणि Bigg Boss O T T fame reel स्टारने अभिनेत्याला डिवचलं आहे. रील स्टार पुनीत सुपरस्टारने रितेशचा तो व्हिडिओ दाखवत त्याने हिंदी भाषेचा अपमान केल्याचं म्हटलं आहे. या व्हिडिओमध्ये रितेश हा पापाराजींना मराठी की हिंदी असं विचारताना दिसत आहे. त्यावर पापाराजी हिंदी असं म्हणतो. त्यानंतर रितेश हा हा काय म्हणतोयस असं म्हणून निघून जात असल्याचं दिसत आहे. रितेशच्या या व्हिडिओवरून रील स्टार असलेल्या पुनीत सुपरस्टारने त्याला आता डिवचलं आहे. पुनीत म्हणाला, हा दोन कवडीचा actor Ritesh Deshmukh आता म्हातारा झालाय. पत्रकाराने विचारल्यावर तो त्याला म्हणतो की हिंदीमध्ये बोलणार की मराठीत. पत्रकाराने हिंदीत विचारल्यावर त्याला उत्तर दिलं नाही. मला एक सांग, तुला असं किती मराठी येतं? तू स्वतः इंग्रजी माध्यमांमध्ये शिकला आहेस, ख्रिश्चन मुलीशी लग्न केलं आहेस, असं म्हणत social media star Puneet superstar उर्फ प्रकाश कुमार याने Ritesh देशमुखबद्दल हे वक्तव्य केलं आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रितेशच्या अनेक चाहत्यांनी पुनीतला वाईटरित्या ट्रोल देखील केला. त्यामुळे त्याने आता त्याच्या सोशल मीडियावरनं हा व्हिडिओही हटवला आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.